जमावबंदी असताना मोटरसायकल रॅली काढून रहदारीस अडथळा केल्याप्रकरणी MIMच्या 50 कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माजी नगरसेवक गाजी जहागीरदार, मोहसिन मैंदर्गीकर यांच्यासह सोलापुरातील MIMच्या 50 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापुरात जमावबंदी आदेश लागू असताना मौलाली चौक ते रंगभवन चौक दरम्यान मोटरसायकल रॅली काढून घोषणाबाजी करत रहदारीला अडथळा आणल्याप्रकरणी MIM पक्षाचे माजी नगरसेवक गाजी जहागीरदार यांच्यासह सुमारे 50 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार नितेश रमेश काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गाजी सादिक जहागीरदार, कमरुद्दीन उर्फ कम्मो सलाउद्दीन शेख, शोएब चौधरी, मोहसिन मैंदर्गीकर, बाबा पीर अहमद शेख, मोईल कुरेशी, जावेद नाईकवाडी, शहाबाज बागवान, मझहर कोरबू, बाबा पठाण, दादू सालार, आमिर साहेल, सुलतान शेख यांच्यासह इतर 50 ते 60 कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.